नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, वैद्यकीय अधिकारी संपदा मुंडे यांची दुर्दैवी आत्महत्या झाली. दुर्दैवी त्यांची यांनी जे आत्महत्येचं प्रकरण सध्या सुरू आहे, आत्महत्या की हत्या अजून ठरायचं आहे, परंतु त्यांनी आत्महत्या केली, गळफास लावून आत्महत्या केली असंच आता सांगितलं जातं आहे. तर त्याप्रमाणे हा जो विषय आहे हा खरंच खूप गंभीर विषय आहे आणि समाजाने, संपूर्ण समाजाने ह्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. मंडळी, ह्यातले जे अपराधी असतील त्यांना शिक्षाही व्हावीच, म्हणजे व्हायलाच पाहिजे आणि ते होणार. आपला आपल्या कायदा व्यवस्थेवर, सगळ्यावर, न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे आणि तो असलाच पाहिजे. आणि त्याप्रमाणे ह्या सर्वांना जे आप ह्याच्यामध्ये आरोपी असतील, अपराधी असतील, त्यांना शिक्षाही व्हावी अशी आपण सर्वच जण अपेक्षा करूया आणि होणार. आपल्या अशा न्यायव्यवस्थेवर आपण विश्वास दर्शवूया. परंतु मंडळी, इथे काही प्रश्न असे येतात की एवढी ही उच्च शिक्षित अशी महिला वैद्यकीय अधिकारी हिने ह्या जेव्हा कामावर हजर झाल्या, तर दोन तीन वर्ष त्या का नोकरी करत होत्या. त्यांच्या गावापासून साधारणपणे, बीडपासून साधारणपणे तीन एक तास लागत असतील, तीन चार तास अंतर असणार आहे. मग त्या सगळ्याच्यावर त्यांनी जे शेवट हातावर लिहून ठेवलं की त्यांच्यावर ते दोघांची नावं दिलेली आहेत, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि दुसरा जो आहे तो बनकर म्हणून एक, अशी दोघांनी नावं लिहिलेली आहेत आणि त्यांच्यावर चार वेळा बलात्कार केलेले आहेत असंही त्यांनी लिहिलेलं आहे. तर मुळामध्ये एका वैद्यकीय महिलेवर चार वेळा बलात्कार होतो, एवढ्या उच्च शिक्षित डॉक्टर महिलेवर, <clears throat> तर त्या स्वतः ती महिला, ती भगिनी गप्प कशी राहिली? दुसरी गोष्ट, मग गप्प का राहिली? ती मजबुरी काय होती? तिच्यावर कोणाचं दडपण होतं का? तिचं जे प्रेम प्रकरण होतं बनकर याच्याशी, ते प्रेम प्रकरण तिच्या आईवडिलांना माहीत होतं का? मग आईवडील तिचे शांत का होते? किंबहुना हे सगळं आईवडिलांपासून दडवून ठेवलेलं होतं का? आता आपल्या मुलांना शिकवण्यासाठी किती मनुष्य रक्ताचं पाणी करतं, हे खरं आहे की मनुष्य एक एक पैसा जोडून, कर्ज काढून, घर गहाण टाकून मुलांना कारण डॉक्टर करणं वगैरे सोपी गोष्ट नसते. आपलं शेतजमीन गहाण टाकून, <clears throat> आयते दागिने विकून मनुष्य मुलांना शिकवत असतं. तर प्रत्येकाची अपेक्षा असते आपल्या मुलांनी खूप मोठं व्हावं. मग हे सगळं झाल्यानंतर, शिक्षण झाल्यानंतर त्या माणसाचं कर्जही फेडायचं असतं, मुलांनाही जाणीव लागते. तर हे सगळं असतानाही मुलं जिथं कामाला जातात, पहिलीच नेमणूक त्यांची असते, अशा वेळेला मुलंही अनु त्या मुलांना अनुभव नसतो आणि पोख्तपणा आलेला नसतो, पोरकटपणा असतो. लहान त्यांचं वय असतं, बावीस तेवीस चोवीस वय, पंचवीस वय, हे काय फार मोठं पोख्त वय, प्रगल्भता येण्याचं वय असं भाग नव्हे. तर अशा वेळेला आईवडिलांचं लक्ष नको का आपल्या मुलांवर? मग तो मुलगा असो मुलगी असो, तो प्रश्न काही नाही. पण नवख्या ठिकाणी आपली मुलं जाणार आहेत कामावर, नवीन ठिकाणी जाणार आहेत, तशा ठिकाणी आपल्या पालकांचं असं लक्ष हवं आहे.
की आपल्या मुलाचे काम कुठे करणार आहे, राहणार कुठे आहे, काय करतो, अधूनमधून जाणं, सुरुवातीला एक दोन चार महिने तर राहणं, सोबत राहणं आणि त्यानंतर तिथे लक्ष ठेवणं, किमान ते स्थिर स्थळ होईपर्यंत एक पुढची पाच वर्ष तरी लक्ष ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी हव्यातच. आणि मुलगी आहे, चांगली एवढी डॉक्टर आहे, तिच्यावर तिच्या आईवडिलांचं लक्ष हे हवंच आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण पालक म्हणून, समाज म्हणून किती सजग आहोत, ते सजग राहणं गरजेचं आहे. ह्या सगळ्यावर विचार करण्याची, किती सजग आहोत ह्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. आता त्यांनी जे लिहून ठेवले की आत्मा एवढे त्यांच्याकडे बलात्कार झाले, फार दुर्दैवी आणि संतापजनक गोष्ट आहे. तर एका भगिनीवर जर अशा तऱ्हेचे बलात्कार होत असतील, ही फार दुर्दैवी आणि संतापजनक गोष्ट आहे. परंतु तिची मजबुरी काय होती की ती त्या एवढे बलात्कार होईपर्यंत गप्प का बसू शकली, गप्प का राहिली, तक्रार का करू शकली नाही? मग तिच्यावर कोणतं दडपण होतं, तिला टेन्शन कोणतं होतं, दबाव कुणाचा होता, तिला ब्लॅकमेल कोण करत होतं, ह्या सगळ्या गोष्टी उघड व्हायला हव्या, समाजासमोर समाजासमोर यायला हव्यात. आणि जे प्रेम प्रकरण होतं ते आईवडिलांना माहीत होतं का, की आईवडिलांपासून दडवून होतो? म्हणजेच आपली मुलं कुठे राहतात बाहेर, त्यांना तुम्ही शिक्षण देऊन मोठे करता, कुणी प्रत्येकजण शिक्षण देऊन आपण त्यांना मोठं करतो, खूप कष्ट घेतो. मग अशा वेळेला तेही अभ्यास करून उत्तम गुण संपादन करून चांगली नियुक्ती, चांगल्या जागी नियुक्ती होते. मग अशा त्यानंतर जबाबदारी संपली का आपली? तर नाही संपलेली, त्यानंतरही जबाबदारी संपत नाही. मग जिथे ती नियुक्ती असेल तिथे जाणं, तिथे राहणं, सोबत राहणं, घरातल्या कोणीतरी एका माणसानी, मोठ्या माणसानी सोबत राहणं एक चार सहा महिने तरी, आणि त्यानंतर ये जा ठेवणं, लक्ष ठेवणं, ह्या गोष्टी महत्त्वाच्या वाटत नाहीत का? आपलं मूल काय करतंय, नवीन तिथे नेमणूक झालेली आहे, नवीन आहे, अजून पोक्तपणा आलेलं नाही आहे, प्रगल्भता पोक्तपणा यायला हा वेळ लागत असतो. तो अनुभवाने मनुष्य टक्के टोमके खाऊन अनुभवाने मनुष्य शिकत असतो, घडत असतो मनुष्य. चुका प्रत्येकानं होत असतात, पण अशा वेळेला कुणाचं तरी योग्य ते मार्गदर्शन हवं, कुणाचं तरी लक्ष हवं, कुणाचं तरी थोडा धाक हवा. आपल्यावर कोणाचं तरी लक्ष आहे, धाक आहे, ह्याची जाणीव त्या मुलांना झाली पाहिजे, पाल्यांना होत राहिली पाहिजे. मग भले मूल मोठं होऊ दे, कामावर असू दे, नोकरी करू दे, व्यवसाय करू दे, पण मुलं मुलं अशी काही त्यांच्यावर कुणाचंही काही धाक नाही आहे असं असता कामा नये. मी करतोय हे सगळं, पण माझ्या कोणाची धाक आहे, मला कोणी जाब विचारणार आहे, मला कोणी उत्तर द्यावं लागणार आहे. मग माझ्या आईवडिलांना, माझ्या मामाला, माझ्या काकांना, माझ्या मोठ्या भावाला, मोठ्या बहिणीला, हे माणसाच्या मनात राहिलं पाहिजे. ही भावना, ही भीती माणसाच्या मनात असली पाहिजे. हा संस्काराचा भाग झाला. मंडळी, ह्या बाबतीत आपण कुठे कमी पडतोय का?
ह्याचे ह्याचे विचार व्हायला हवा. संपदा मुंडे यांना भावपूर्ण मी आदरांजली वाहतो, परंतु त्यांच्यावर जे अन्याय झाले, त्यांच्यावर जो अत्याचार झाला असेल त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे. परंतु पालक म्हणून कुठेतरी कमी पडलेत का ह्याचाही विचार होण्याची गरज आहे. जे संपदा मुंडेंच्या बाबतीत झालं ते अन्य कोणाच्या बाबतीत होऊ नये अशीच आपण इच्छा व्यक्त करू शकतो, अशीच आपण प्रार्थना करू शकतो. मंडळी, या आपल्याला काय मत आहे आपला जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.